Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात GN news. दिनांक 27/7/2025 रोजी श्री पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या 65वा वाढदिवस मध्यवर्ती कार्यालय, जामनेर रोड, भुसावळ येथे साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम ॲडव्होकेट श्री श्याम गोंदेकर यांच्या नेतृत्वात करण्यात आला. यावेळी मध्यवर्ती कार्यालय येथे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एकमेकांचे तोंड लाडूने गोड करत पक्षप्रमुख उद्धवजी साहेब यांच्या वाढदिवसाच्या एकमेकांना शुभेच्छा दिल्या. तसेच मीडियाकडून आलेल्या पत्रकारांचे देखील लाडूने तोंड गोड करून शुभेच्छा दिल्या. पत्रकारांमध्ये GN न्यूजचे उपसंपादक बाबू शेख व SP न्यूजचे संपादक सादिक पठाण हे होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. बाजारात व जामनेर रोडवर लाडू वाटपचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच संध्याकाळी भुसावळ रेल्वे स्टेशन येथे शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ अन्नदानाचा कार्यक्रमसुद्धा संपन्न झाला. यावेळी माजी उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट श्री श्याम गोंदेकर, राजूभाऊ इंगडे, विधानसभा क्षेत्र संघटक भुसावळ राजू चौधरी, प्रशांत ठाकूर, हेमंत खंबायत, भुसावळ तालुका उपसंघटक हमीद पटेल, जावेद हाजी, महमूद शेख कालू, अल्पसंख्याक शहर प्रमुख मनोज पवार, ग्राहक संरक्षण शहर प्रमुख, मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवसैनिक यांची उपस्थिती होती. आमचे उपसंपादक बाबू शेख यांची खास रिपोर्ट. पाहत रहा GN news.
धडधडता अग्नी चहूकडे अन मार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष नको त्यांचा. धडधडता अग्नी चहूकडे अन मार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष नको त्यांचा. अरे हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा खडांचा.
उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आज वाढदिवस आहे, याच्याबद्दल तुम्ही मेसेज काय देता?
आज श्री पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आमच्या भुसावळ शहरामध्ये विविध ठिकाणी जे आहे कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम जे आहे ते आयोजित केले गेलेले आहे. त्या अनुसारानुसार आज रोजी आम्ही भुसावळ मध्यवर्ती कार्यालय, जामनेर रोड येथे लाडू वाटपाचा जो आहे तो कार्यक्रम केलेला आहे. तसेच भुसावळ शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात बॅनर जे आहे बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. तर या प्रसंगी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना जे आहे उदंड आयुष्य लाभो अशी आई तुळजापूर भवानीच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाढदिवसानिमित्त आमच्या भुसावळ शहरामध्ये विविध ठिकाणी जे आहे कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम जे आहे ते आयोजित केले गेलेले आहे. त्या अनुसारानुसार आज रोजी आम्ही भुसावळ मध्यवर्ती कार्यालय, जामनेर रोड इथे लाडू वाटपाचा जो आहे तो कार्यक्रम केलेला आहे. तसेच भुसावळ शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात बॅनर जे आहे बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. तर या प्रसंगी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना जे आहे उदंड आयुष्य लाभो अशी आई तुळजापूर भवानीच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे उद्धव साहेब ठाकरेंचा वाढदिवस होता, अन्न वाटला, याच्याबद्दल काय सांगणार तुम्ही राजू?
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. या निमित्तानं आज आमचे शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत आणि काही शिवसैनिक आहेत, त्यांच्या थ्रू जो आज आमच्या थ्रू जो हा अन्न वाटण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तो आज अन्न वाटपचा प्रोग्राम आम्ही करतोय. आणि आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे, श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर काय सांगणार तुम्ही?
आज श्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख, यांचा वाढदिवस आहे आणि या त्याच्यानिमित्त जे आहे भुसावळ शहरामध्ये शिवसैनिकांनी आणि काही पदाधिकाऱ्यांनी आज सामाजिक उपक्रम जो आहे तो करण्याचा आयोजित केलेले होते. या अनुषंगाने आज रोजी ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर स्टेशन रोड भुसावळ या भागामध्ये अन्नदानाचा जो आहे तो कार्यक्रम जो आहे तो आयोजित केलेला आहे. तर आदरणीय श्री पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि आई तुळजापूर भवानी यांना यांच्या नतमस्तक होऊन श्री पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब यांना उदंड आयुष्य लाभो आणि महाराष्ट्र हा पूर्वीसारखा भगवामय हो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना मध्यवर्ती कार्यालय भुसावळ येथून लाडू वाटपचा प्रोग्राम आणि तसेच सायंकाळी अन्नदानाचा प्रोग्राम रेल्वे स्टेशन परिसरामध्ये ठेवलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे आम्ही गेले जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून हा संकल्प राबवत आहे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो आणि पुढील मुख्यमंत्री रूपात त्यांना बघत राहू आम्ही, ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.